नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे दोन मोटरसायकल समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये चौघेजण जखमी झाले आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना उपचारासाठी कोल्हापूर येथील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेले आहे. या अपघाताबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर ते वाठार रोडवर बाबू पार्कच्या नजीक दोन मोटरसायकलमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वारणानगरहून वाठारच्या दिशेने तसेच वाठारकडून वारणेच्या दिशेने जाणाऱ्या दोन मोटरसायकलमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये दोन्ही मोटरसायकलवरील मिळून चौघेजण जखमी झालेले आहेत. जखमींपैकी वैभव नाईक हा पन्हाळा तालुक्यातील पोखले गावचा रहिवासी असून दीपक कांबळे, प्रदीप गवळी आणि करण गोसावी हे तिघे कोडोली गावचे रहिवासी आहेत. या अपघाताबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.